सकाळ सकाळ कोणाच्या कामाची गडबड उठते व त्यात गॅसचा प्रॉब्लेम येतो. तसे आज माझ्यासोबत घडले. पहा काय झाले की मुलाच्या टिफिनसाठी आज मला बनवायचा होता उपमा, कारण की पेपर चालू असल्यामुळे फुल डे नसतो, म्हणून हाफ डेसाठी तो चपाती भाजी नको म्हणतो, म्हणून त्यासाठी उपमा बनवायचा होता. पण गॅस एकदम कमी लोमध्ये चालत होता. एवढ्या गोंधळात सकाळचं कमी गॅसवरती स्वयंपाक करणे म्हणजे फारच कठीण जाते. उपमा करायचा होता त्याला, आज उपमा डब्याला न्यायचा होता, म्हणून मी उपम्याची तयारी करून घेतली. रवा चांगला तुपामध्ये परतला, ह्याच्यामुळे उपमा छान होतो. पौष्टिक असा उपमा, कांदा, टोमॅटो, हरभऱ्याची डाळ घालून केलेला उपमा खूप छान होतो. मी खूप व्हिडिओ टाकते, पण कुणी मला लाईक करीत नाही, सबस्क्राईब करीत नाही, व्ह्यूजसुद्धा कमी येतात. थोडेसे माझ्या चॅनलला पण पाहत जा, कारण की खूप मेहनत लागते व्हिडिओ बनायला, एडिटिंग करण्यासाठी. नंतर मी तेलामध्ये आमच्या घराच्या पुढचा कढीपत्ता, हिरवागार असा गावरान कढीपत्ता टाकला. त्याच्यामुळे उपीटला खूप छान चव येते. कढीपत्ता एकदम क्रिस्पी होऊस तळून घेतला, मग त्याच्यात मोहरी घातली. सकाळच्या वेळेस सगळ्या सुविधा कमी पडल्या की खूप धावपळ होते. तसेच आज झाले की गॅसच आज फास्ट चालत नव्हता, म्हणून खूप वेळ, अर्धा तास एवढ्या उपम्यासाठी वेळ गेला माझा. म्हणून सगळ्या गोष्टी साधने व्यवस्थित असले की कोणत्याही कामाला उशीर होत नाही व ते पटक्यास होऊन जाते. नंतर मी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, हरभऱ्याची डाळ असे सर्व परतून घेतले. अशा प्रकारे तळल्यानंतर सर्व असे दिसते. नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो घातला. टोमॅटो शेवटच घालायचा, नाहीतर त्याचा गाळ होतो, म्हणून मी टोमॅटो नंतर घातला. त्यांचं दळण दळण म्हणा तवर. होय.
अशा प्रकारे परतल्यानंतर एवढ्याच वेळाला मला अर्धा तास गेलता. नंतर मी इंडक्शनवरती पाणी तापायला ठेवले होते, कारण की गॅसच्या भरवशावर बसले असले तर खूप उशीर झाला, म्हणून पाणी गरम करून घेतले होते. त्याच्यामुळे पाण्याला उकळी लगेच फुटले व लगेच मी रवा टाकून उपीट तयार केले, कारण की उकळलेल्या पाण्यामध्ये रवा शिजायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून मी एका साईडला पाणी ठेवले होते. एका साईडला आमचा इंडक्शन आहे, पण गॅसवरचीच उपीट छान होते, इंडक्शनवर उपीट चांगले होत नाही. म्हणून असे प्रकारचे मी काही सुक्या जे भाज्या वगैरे काही करायचं असेल तर मी गॅसवरतीच करते. नंतर चवीनुसार मीठ घातले व थोडेसे तूप घालायचे, त्याच्यामुळे उपीट सुटते व असे चिकट चिकट होत नाहीत. अशा प्रकारे भाजलेला रवा आपण पाण्यामध्ये घालायचा व चांगला हलवून घ्यायचा, नाहीतर घाटी बनल्या की तो असा रवाळ रवाळ लागतात घाटी, म्हणून चांगल्या प्रकारे हलवून घेऊन मग तो 2 मिनिट झाकून ठेवायचा, म्हणजे चांगला रवा शिजून निघतो. अशा प्रकारे माझा अर्धा तास एवढ्या उपीटला गेला.
शिजत घालायचे, चांगले दटकून घालावं लागते.
कोणाकोणाची अशी फजिती होती सकाळच्या वेळेस, माझी तर आज खूप झालती.
आता मग अजून 4-5 दिवस नको घालू. बीस काय म्हणलं तर मग आम्ही सांगू फोनवर.
पप्पाने चिमटा घेतला.
मिस्टरांसाठी व मुलासाठीच करायचे होते म्हणून थोड्या प्रमाणात केले, कारण की
तो टाकला.
बरं झालं.
सासूबाईंना व मला सोमवारचा उपवास असतो म्हणून थोड्या प्रमाणात केले व मुलीला उपीट आवडत नाही म्हणून थोड्या प्रमाणात केले, पण एकदम छान झाले. कसे वाटला माझा?